तर मंडळी, ओवीची तब्येत खूपच बिघडलेली आहे आणि त्याच्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये जानकी घेऊन जाते. तर जानकी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टर तिला घेत नाहीत. त्यावेळेस जानकी डॉक्टरांना सांगत असते, माझी मुलगी नऊ वर्षाची आहे हो, तिच्या पोटात जेव्हा दुखत होतं तेव्हा ती मला डॉक्टरांकडे घेऊन जा आई असं मला ती सांगत होती. कारण तिला माहिती होतं की डॉक्टर तिला बरं करतील ह्या विश्वासाने ती मला डॉक्टरांकडे घेऊन जा असं सांगत होती. पण तुम्हाला माझ्या लेकीचा जीव वाचवण्याच्या ऐवजी तुम्हाला तुमचे पैसे महत्त्वाचे आहेत असं म्हणून जानकी ओक्साबोक्सी खूपच रडायला लागते. ओवीची तब्येत आणखीनच बिघडत चालली आहे, तर डॉक्टर तिला ॲडमिट करून घेण्यासाठी नकार देत आहेत. तर इकडे ऐश्वर्या नानासाहेबांना त्रास देण्यास काय कमी करत नाही. ती नानासाहेबांकडे जाते आणि म्हणते, काय रे म्हाताऱ्या, खूप माज आलाय का तुला? प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहेत ते सांग मला. आणि ती नानासाहेबांच्या हाताला धरते आणि हात पिरगाळायला लागते. हात पिरगाळताना ती त्याला विचारत असते, कुठे ठेवलेत ते मुकाट्याने सांग, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. ती खूपच रागामध्ये नानासाहेबांना त्रास देत असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा पाठीमागून ऐश्वर्याला आवाज देते, ऐश्वर्या असा आवाज दिल्यानंतर ऐश्वर्या मात्र खूप घाबरलेली आहे. तर आता ऐश्वर्याला वाटते हिने सगळं माझं बोलणं ऐकलं की काय, माझं सत्य कुठे बाहेर येते की, अशी तिला भीती वाटायला लागलेली आहे. तर आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.